कल्पना करा की आपण नुकतंच एक चविष्ट जेवण केलं आहे. समजा गरमागरम पास्ता किंवा एखादं गोड गुलाबजाम. आणि विचार करा की त्या जेवणाचा आपल्या शरीरावर होणारा जो काही नकारात्मक परिणाम आहे तो कमी करण्यासाठी आपल्याकडे एक अगदी सोपी युक्ती आहे. आजची चर्चा अशाच एका विषयावर आहे. एका फ्रेंच बायोकेमिस्ट जेसी इंचॉस्पॅन, ज्या ग्लुकोज गॉडेस नावाने प्रसिद्ध आहेत, त्यांच्या कामावर आधारित ही माहिती आहे. यात जेवणानंतर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी काही अत्यंत सोप्या हालचाली सांगितल्या आहेत. तर मग चला जाणून घेऊया की आपल्या आवडत्या पदार्थांचा आस्वाद घेतल्यानंतरही आपण निरोगी कसे राहू शकतो. पण या युक्त्यांबद्दल बोलण्याआधी मूळ समस्येबद्दल थोडं जाणून घेऊया. स्रोतांमध्ये ग्लुकोज स्पाईक हा शब्द सारखा येतोय. हा नेमका काय प्रकार आहे आणि याची आपल्याला इतकी काळजी का करायला हवी?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा आपण काही खातो, विशेषतः कर्बोदके म्हणजे कार्ब्स किंवा साखर, तेव्हा ते पचून आपल्या रक्तात ग्लुकोजच्या रूपात मिसळतं आणि यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते.
हम्म ओके.
ही वाढ जर खूप वेगाने आणि खूप जास्त झाली तर त्यालाच ग्लुकोज स्पाईक म्हणतात.
हं, म्हणजे गोड खाल्ल्यावर हे तर होणारच, नाही का? मग त्यात समस्या काय आहे?
समस्या आहे त्या वाढीच्या वेगात आणि प्रमाणात. अशी अचानक आणि तीव्र वाढ शरीरासाठी एक प्रकारचा धक्का असतो. यामुळे शरीरात इन्फ्लेमेशन म्हणजे सूज वाढू शकते.
अच्छा.
आणि कालांतराने यामुळे ग्लायकेशन नावाची प्रक्रिया होते, ज्यामुळे आपल्या पेशी कडक होतात, म्हणजे एक प्रकारे ते लवकर वृद्ध होतात.
अरे बापरे.
आणि इतकंच नाही, या स्पाईकनंतर रक्तातील साखर तितक्याच वेगाने खाली येते, ज्याला क्रॅश म्हणतात.
अच्छा, म्हणजे दुपारच्या जेवणानंतर जी अचानक सुस्ती येते किंवा थकवा जाणवतो तो याच क्रॅशमुळे असतो का?
अगदी बरोबर.
आणि मग पुन्हा काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते.
थकवा, चिडचिड, लक्ष न लागणे आणि पुन्हा गोड खाण्याची ती तीव्र इच्छा, हे एक दुष्टचक्र तयार होतं.
बरोबर.
पण या स्रोतांमध्ये एक चांगली बातमी दिलीय.
ठीक आहे.
या चक्रातून बाहेर पडण्याचा एक सोपा उपाय आपल्या शरीरातच दडलेला आहे. आपले स्नायू.
स्नायू म्हणजे आपल्याला आता जिममध्ये जाऊन घाम गाळण्याबद्दल बोलायचं आहे का?
अजिबात नाही. इथेच तर खरी गंमत आहे.
अच्छा.
जेव्हा आपण कोणतीही हालचाल करतो, अगदी छोटीशी सुद्धा, तेव्हा आपले स्नायू आकुंचन पावतात. या कामासाठी त्यांना ऊर्जेची गरज असते, बरोबर?
हो, अर्थात.
आणि ही ऊर्जा मिळवण्यासाठी ते रक्तातील ग्लुकोज थेट शोषून घेतात.
थेट?
हो, स्नायूंच्या पेशींमधले मायटोकॉन्ड्रिया हे ऊर्जेचे कारखाने थेट रक्तातील ग्लुकोज वापरतात. त्यामुळे रक्तातील अतिरिक्त साखर कमी होते आणि तो मोठा स्पाईक टाळला जातो.
हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपल्याला फक्त आपल्या स्नायूंना कामाला लावायचंय. चला तर मग या चार आश्चर्यकारकपणे सोप्या शारीरिक हालचाली कोणत्या आहेत त्याबद्दल सविस्तर बोलूया.
पहिली हालचाल तर इतकी सोपी आहे की ती ऑफिसमध्ये आपल्या डेस्कवर बसूनही करता येते असं कळतंय. सोलियस पुशअप असं काहीतरी नाव आहे. हा नेमका काय प्रकार आहे?
हो, हे नाव थोडं तांत्रिक वाटतं, पण हा व्यायाम खूप सोपा आहे. याला काफ रेज किंवा आपल्या पायांच्या पोटऱ्यांचा व्यायाम असंही म्हणतात.
ओके.
आपल्याला फक्त खुर्चीवर बसायचं आहे, पाय जमिनीवर ठेवायचे आणि टाचा वर खाली करायच्या.
इतकंच?
हो, आपल्या पोटऱ्यांमध्ये सोलियस नावाचा एक स्नायू असतो. हा स्नायू रक्तातील ग्लुकोज शोषून घेण्यासाठी विशेषतः कार्यक्षम आहे.
फक्त टाचावर खाली करायच्या? खरंच इतकं सोपं आहे? स्रोतांमध्ये एका अभ्यासाचा उल्लेख आहे की यामुळे ग्लुकोज स्पाइक तब्बल बावन्न टक्क्यांनी कमी होऊ शकतो.
हो.
हे खरंच इतकं प्रभावी आहे का? पण त्यासाठी पाच तास व्यायाम करावा लागतो असंही म्हटलंय, ते तर कुणाला शक्य नाही.
तुम्ही बरोबर मुद्दा पकडला. तो पाच तासांचा अभ्यास फक्त त्या सोलियस स्नायूची क्षमता दाखवण्यासाठी होता. आपल्याला तेवढं करण्याची अजिबात गरज नाही.
अच्छा.
त्या बायोकेमिस्टने स्वतः एक प्रयोग केला होता. एक डोनट खाल्ल्यानंतर त्यांनी फक्त दहा मिनिटे हा व्यायाम केला.
फक्त दहा मिनिटे?
हो, आणि त्यांच्या ग्लुकोज स्पाईकमध्ये लक्षणीय घट दिसून आली. महत्वाचा मुद्दा हा आहे की ही छोटीशी हालचालसुद्धा मोठा फरक घडवू शकते.
म्हणजे जेवणानंतर एखाद्या मीटिंगमध्ये बसलो असू किंवा प्रवास करत असू तरीही ही हालचाल सहज करता येते. पण जेवणानंतर साधारण किती वेळात करायला हवी?
साधारणपणे जेवणानंतर साठ ते नव्वद मिनिटांच्या आत केलेली हालचाल सर्वात प्रभावी ठरते.
साठ ते नव्वद मिनिटं?
हो, कारण याच वेळेत रक्तातील साखरेची पातळी उच्चांक गाठायला सुरुवात होते.
हम्म, बरोबर.
त्यामुळे योग्य वेळी केलेली ही छोटीशी हालचाल म्हणजे येणाऱ्या स्पाईकला वेळीच रोखण्यासारखं आहे.
छान. म्हणजे डेस्कवर बसून काम करणाऱ्यांसाठी काफ रेजेस हा एक उत्तम आणि अ, गुप्त पर्याय आहे. पण समजा जेवणानंतर थोडं फिरायला वेळ असेल तर आपल्या परिचयाची एक सोपी गोष्टही तितकीच प्रभावी ठरू शकते, नाही का? म्हणजे चालणे.
हो, चालणे हा एक सर्वोत्तम आणि सोपा उपाय आहे. जेवणानंतर फक्त दहा मिनिटे चालल्यानेही खूप फरक पडतो.
फक्त दहा मिनिटे?
हो, आणि चालण्याचा फायदा असा आहे की ही एक संपूर्ण शरीराची हालचाल आहे. यात आपले पाय, हात, कंबर, धड या सगळ्यांचे स्नायू एकाच वेळी काम करतात.
हम्म.
आणि ते सर्व ऊर्जेसाठी रक्तातील ग्लुकोज वापरतात.
स्त्रोतांमध्ये भात आणि गोड सॉस असलेल्या पोके बोलचं उदाहरण दिलंय.
हो.
ते खाल्ल्यानंतर दहा मिनिटे चालल्याने ग्लुकोजचा आलेख खूपच सपाट राहिला. म्हणजे जेवणानंतर मित्रांसोबत गप्पा मारत किंवा एखादं पॉडकास्ट ऐकत दहा मिनिटांची चक्कर मारणं खरंच फायद्याचं आहे.
पण चालण्याचा वेग किती असावा? अगदी आरामात चाललं तरी चालेल?
वेग फार महत्वाचा नाही, हालचाल महत्वाची आहे.
अच्छा.
अगदी सहज गतीने गप्पा मारत चाललात तरीही पुरेसं आहे. उद्देश हा आहे की स्नायूंना कामाला लावणं.
बरोबर.
त्यामुळे वेगाचा ताण घेण्याची गरज नाही. होतं काय की रक्तात आलेली साखर तिथेच पडून राहत नाही, स्नायू तिला लगेच उचलतात आणि वापरून टाकतात.
म्हणजे दहा मिनिटांचं चालणंसुद्धा खूप फरक घडवू शकतं. पण मला एक प्रश्न पडतो, समजा कमी वेळात जास्त परिणाम साधायचा असेल तर? माझ्याकडे दहा मिनिटंही नाहीत, फक्त एक दोन मिनिटं आहेत. त्यासाठी काही वेगळा व्यायाम आहे का?
उत्तम प्रश्न आहे. अशा वेळी तिसरी हालचाल उपयोगी पडते, ती आहे एअर स्क्वॉट्स.
Air squats.
हो, म्हणजे खुर्चीशिवाय साध्या उठबशा काढणे. स्क्वॉट्समध्ये आपल्या शरीरातील सर्वात मोठे स्नायू वापरले जातात, म्हणजे मांड्या आणि नितंबाचे स्नायू.
हं.
हे स्नायू ग्लुकोजचे मोठे ग्राहक आहेत, त्यामुळे ते कमी वेळात जास्त ग्लुकोज शोषून घेतात.
याबद्दल स्रोतांमध्ये एका अभ्यासाचा उल्लेख आहे जो थोडा विचित्र वाटला. त्यात जेवणानंतर तीस मिनिटं चालण्याची तुलना दर पंचेचाळीस मिनिटांनी दहा एअर स्क्वॅट्स करण्याशी केली होती आणि त्यात स्क्वॅट्स जास्त प्रभावी ठरले. पण दिवसभर दर पंचेचाळीस मिनिटांनी उठून स्क्वॅट्स करणं कसं शक्य आहे?
बरोबर आहे. तो अभ्यास फक्त एक तत्व सिद्ध करण्यासाठी होता, आपल्याला तसं करण्याची गरज नाही.
अच्छा.
त्यातून शिकण्यासारखी गोष्ट ही आहे की व्यायामाचे छोटे छोटे तुकडे दिवसभरात पसरवणं हे एका मोठ्या व्यायामापेक्षा जास्त फायदेशीर ठरू शकतं. जेवणानंतर साधारण एक दीड तासाने फक्त दहा ते पंधरा स्क्वॅट जरी केले तरी ते खूप प्रभावी ठरू शकतं. तुम्ही तुमच्या खुर्चीजवळ उभे राहूनही हे करू शकता.
म्हणजे आता घरातली आवराआवर करायचा कंटाळा आला तर मी व्यायाम करतोय असं सांगून काम करता येईल.
हा तर दुहेरी फायदा झाला.
अगदी.
तुम्ही थेट चौथ्या आणि माझ्या आवडत्या हालचालीवर आला आहात.
हो का?
याला स्रोतांमध्ये एक्सरसाइज स्नॅक्स असं छान नाव दिलंय.
Exercise snacks.
हो, व्यायामाचे छोटे तुकडे. जेवणानंतर पंधरा मिनिटे घराची आवरावर करणे, भांडी घासून जागेवर लावणे.
कपड्यांच्या घड्या घालणे.
हो, किंवा व्हॅक्यूम क्लीनरनी साफसफाई करणे.
याचं उदाहरण तर खूपच मजेशीर आहे. एक डोनट खाल्ल्यानंतर पंधरा मिनिटे व्हॅक्यूम क्लिनिंग केल्याने ग्लुकोज स्पाईक खूपच कमी झाला.
आहे की नाही?
यातून हेच सिद्ध होतं की व्यायामाकडे जिममध्ये जाऊन करण्यासारखी गोष्ट म्हणून पाहण्याची गरज नाही.
अगदी खरंय. हा एक दृष्टिकोन बदलण्याचा प्रकार आहे. रात्रीच्या जेवणानंतर सोफ्यावर बसून टीव्ही पाहण्याऐवजी फक्त पंधरा मिनिटे स्वयंपाकघरातील शारीरिक हालचालच आहे.
तर आपल्याकडे आता चार सोपे पर्याय आहेत: डेस्कवर बसून काफ रेजेस, दहा मिनिटांचे चालणे, काही एअर स्क्वॅट्स किंवा घरातील एखादे छोटे काम. पण आता आपण थोडं खोलात जाऊया. हे सगळं करून आपण रक्तातील साखरेचा एक आकडा कमी करत आहोत, पण दीर्घकालीन आरोग्याच्या दृष्टीने याचा नेमका अर्थ काय?
इथेच या चर्चेतला सर्वात आकर्षक आणि महत्त्वाचा मुद्दा समोर येतो.
तो कोणता?
जेव्हा स्नायू आकुंचन पावतात तेव्हा त्यांना रक्तातील ग्लुकोज घेण्यासाठी इन्सुलिनची गरज लागत नाही.
एक मिनिट, हे थोडा समजावून सांगा. इन्सुलिनची गरज लागत नाही याचा अर्थ काय?
सामान्यतः काय होतं, जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा आपल्या स्वादुपिंडाला म्हणजे पॅनक्रियाजला एक संदेश मिळतो.
हम्म.
मग स्वादुपिंड इन्सुलिन नावाचा हॉर्मोन तयार करतं. इन्सुलिन म्हणजे एक प्रकारची किल्ली आहे, जी पेशींचे दरवाजे उघडून ग्लुकोजला आत घेण्यास मदत करते.
ओके.
पण जर आपण वारंवार जास्त साखरयुक्त पदार्थ खाल्ले तर स्वादुपिंडाला सतत जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार करावं लागतं.
आणि सतत जास्त काम केल्याने कोणताही अवयव थकू शकतो, बरोबर?
अगदी तसंच. सतत जास्त इन्सुलिन तयार केल्याने कालांतराने पेशी त्या इन्सुलिनला प्रतिसाद देणं कमी करतात.
अच्छा.
याला इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात आणि हीच पुढे जाऊन टाईप टू मधुमेहाची सुरुवात ठरू शकते.
बापरे.
पण जेव्हा आपण जेवणानंतर स्नायूंचा वापर करतो तेव्हा स्नायू इन्सुलिनच्या मदतीशिवाय थेट रक्तातील ग्लुकोज शोषून घेतात.
वा, म्हणजे आपण फक्त ग्लुकोज स्पाइकच कमी करत नाही, तर आपल्या स्वादुपिंडालाही विश्रांती देतो.
अगदी.
हा तर दुहेरी फायदा आहे. आपण आपल्या शरीराच्या एका महत्त्वाच्या अवयवावरचा ताण कमी करत आहोत, फक्त थोडीशी हालचाल करून.
बरोबर. ही एक अशी यंत्रणा आहे जी इन्सुलिनच्या मदतीशिवाय काम करते. आपण स्नायूंना काम करायला लावतो आणि ते स्वतःहून रक्तातील साखर शोषून घेतात. यामुळे शरीराची इन्सुलिनवर अवलंबून राहण्याची गरज कमी होते, जे दीर्घकालीन आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे.
तर या संपूर्ण चर्चेचा सार असा आहे की जेवणानंतर अगदी थोडीशी हालचाल करणं हे केवळ त्यावेळेपुरतं मर्यादित नाही, तर ते आपल्या शरीराच्या चयापचय क्रियेला म्हणजे मेटाबॉलिझमला निरोगी ठेवण्यासाठीची एक गुंतवणूक आहे. तर आज आपण चार सोप्या हालचाली पाहिल्या. डेस्कवर बसून काफ रेजेस, दहा मिनिटांचे चालणे, काही एअर स्क्वॉट्स किंवा घरातील एखादे छोटे काम. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही हालचाल जेवणानंतर नव्वद मिनिटांच्या आत करणं महत्त्वाचे आहे.
यातून एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तीव्र व्यायामाची गरज नाही. जेवणानंतर केलेल्या लहान आणि सातत्यपूर्ण हालचाली आपल्या दिवसातील ऊर्जा, खाण्यापिण्याच्या सवयी आणि दीर्घकालीन आरोग्यावर खूप सकारात्मक परिणाम करू शकतात.
बरोबर.
हे आपल्या सवयींमध्ये एक छोटासा बदल करण्याबद्दल आहे, जीवनशैलीत मोठी क्रांती करण्याबद्दल नाही.
खरंय. या चर्चेत आपण जेवणानंतर काय करायचे यावर लक्ष केंद्रित केले, पण यामुळे एक वेगळा विचार मनात येतो.
कोणता?
जर आपण हेच स्नायूंना तयार ठेवण्याचं तत्व जेवणापूर्वी लागू केलं तर काय होईल? उदाहरणार्थ, रात्रीच्या जेवणापूर्वी फक्त पाच मिनिटं चालण्याने किंवा काही स्क्वॉट्स केल्याने येणाऱ्या ग्लुकोजला शोषून घेण्यासाठी आपले स्नायू अधिक तयार होतील का?
हम्म, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो ना, यावर कदाचित पुढच्या वेळी बोलता येईल.